Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे मंगळवार आणि आज आहे घटस्थापनेची घटस्थापनेचा दुसरा दिवस, म्हणजे दुसरी माळ आहे नवरात्रीची. तर बघा, माझी सगळी कामं किंवा सकाळी आवरलेली, नऊ नाही सव्वा नऊ वाजता मी सगळं घरचं आवरून, ह्यांचा टिफिन भरून, सासूबाईंचा नाश्ता, ह्यांचा नाश्ता, आज नाश्त्याला भाजी पोळीच केलेली होती, बटाटा आणि फ्लावरची रसभाजी केली होती. तर सासूबाईंचा नाश्ता झाला, ह्यांचा नाश्ता झाला, ह्यांनी टिफिन घेऊन गेले. आणि मग मी विरांशकडे सव्वा नऊला जाऊन विरांशला विरांशचं आवरलं, थोडंफार मदत केली. म्हणजे विनायक आणि रसिका होते, पण रसिकाला जायची घाई होती, गडबड होती, आज ऑफिसला गेली रसिका, त्याच्यामुळे मला लवकर पटापटा आवरून जावं लागलं. तसंही रोज जाते, पण आज का विशेष तर रसिकाला जायचं होतं ऑफिसला, तर मग तिची खूप गडबड होती, तिची चिडचिड होती, त्याच्यामुळे आपल्याला थोडं मदतीला जावं लागतं. तर मग झालं सगळं, विरांश जिथल्या तिथं विरांशला जावईने विनायकनी सोडून आल्या स्कूलमध्ये दहा वाजता, त्याची दहाची दहाची स्कूल असते, तर त्याला त्याला सोडून आल्यानंतर मग मी इकडं आले, आता साडेदहाला इकडे आली मग मी. आणि आल्यानंतर घरचं काय थोडंफार राह राहिलेलं आवरलं, सगळं आवरून गेलेलं असतं, पण तरीसुद्धा काय होतं माहिती का, सासूबाईंना नाश्ता दिलेला असतो, तर त्याच्या खाली सांडलेलं होतं, ते काय मी लक्ष दिलेलं नव्हतं जाताना, तर सांडलेलं असतं. भाजी पोळी जरी दिली तरी भा पोळीचा तुकडा म्हणा काही तर सांडलेलं असतं. सगळं पुन्हा झाडून घेतलं घर स्वच्छ, तेच हे बघा सगळं झाडून घेतलेलं आहे पुन्हा. सकाळी झाडून पुसून झालेलं असतं तरीसुद्धा आता आल्यानंतर झाडून घेतलं. आणि हे बघा दाराडूर पंढरपूर. नाश्ता झाल्यानंतर त्यांची एक झोप होऊन जाते. आता अजून मावशीबाई यायच्यात आमच्या, सासूबाईंची एक झोप होऊन जाईल मग मावशी येईपर्यंत. आता वाजलेत अकरा सकाळची. तर बघा आता रसाभाजी फ्लावरची आणि बटाट्याची केली होती, ती थोडीच राहिली. आणि बघा किती दिवसाचं मला हे करायचं होतं, मिरचीची भाजी, ढोबळी मिरचीची भाजी. तर पहा दाखवते तुम्हाला, ते मिरच्या आता खराब होतील आणि ह्यांना मिस्टरांना आवडत नाही अशी ढोबळी मिरचीची भाजी आवडत नाही, त्यांना तिखट ते कमी खातात. हे बघा मी म्हणलं होतं पावभाजी करू पावभाजी करू, त्यासाठी ठेवले, पण काय पावभाजी पण करणं नाही झालं, मग उपास तापास आणि मिरच्या खराब होतील म्हणलं चला आता किती मिरच्यात पाहते आणि त्याची भाजी करते.
आणि तुम्हाला मध्ये भाजी आहे, हे बघा, ही रसभाजी फ्लावर बटाट्याची थोडीच राहिली आहे. सासूबाई सकाळी खाल्ली आहेत, आता पुन्हा म्हणतील ह्याची काय लक्षात राहिली तर पण ते पण तर म्हणलं जाऊ दे आता. तसं एक मिरच्याची भाजी करतीच आहे, त्यांना काही देणार नाही. त्यांना केळीचं शिकरण, ही भाजी, सासूबाईंना केळीचं शिकरण आणि फ्लावर बटाट्याची रस भाजी थोडी देईन. एवढे निघालेत, चारच आहेत आणि हे एवढे सार्ध चिरलेलं आहे. तर बघूया ह्याची भाजी करते एवढी. मला आवडतं तिखट, त्याच्यामुळे मी तिखट भाजी करणार आहे. यांची अजून काही झोप चालूच आहे, दिवसभर झोपतात, मग रात्री जागरण असतं. या म्हाताऱ्या लोकांचं ना असंच असतं. आता झोप कमी होत असते, तर मग आता काय बोलण्यात अर्थ नाही. चला असो, तोपर्यंत मी भाजी करते आणि पुन्हा रसिकाकडे जायचं आहे मला. पण म्हणलं आता कसं रसिकाकडे विनायकचा आवरू दे तोपर्यंत जाते. आणि भांडी तिच्याकडची भांडी आवरायची असतात, कपडे वाळत टाकायचे, कपड्यांच्या घड्या घालायच्या. गेल्यानंतर किरकोळ कामं करेन मी. हे पहा, इथं मी काय घेतलेलं आहे, इकडे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली याच्यामध्ये आणि तिखट मीठ. आता ढोबळी मिरची तिखट आहे का काय माहीत नाही एवढी, पण तिखट कमी घा घालेन. अजून तिखट मीठ आणि लसूण, हळद, हिंग हे सगळं याच्यामध्ये टाकून घेणार आहे. काय करताय सांगा बघा, असं अंग कसं पुढे घेता हो काकू?
बरं मी एकली असल्यावर उचलणार आहे का मला?
मग नाही अहो उचलत नाहीत. हे सकाळी आंघोळ घालतात ना, आंघोळीला नेतात ना, बसवतात ना, तर बस हे होत नाही, हे नाही पेलवत नाही. आता शरीर काय होतं, जड झालेलं असतं बसून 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 नाही का. आणि त्यांचं खा
मग काय सारखायला पाहिजे, जेव्हा बसलं तर सारखा धरायला नाही.
आणि त्यांचं कसं आहे, खालचा भाग जास्त. हे बघा या सासूबाई आमच्या किती सांगितलं तर ऐकत नाही, हट्टी स्वभाव आहे, हट्टी. हे बघा, याच्यात लसूण, मीठ, तिखट, हळद घालायची राहिली, आता हळद घालते, हिंग घातलेलं आहे. हे बघा, अशा मिरच्या भ भरून घेतल्यात. छान तिखट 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 करणार माझ्यासाठी आता. चला कढई ठेवते. मला आमच्या घरी ह्यांना नाही आवडत आणि सासूबाईंना पण नाही आवडत, त्याच्यामुळे त्यांना सगळं सपक सपक करावं लागतं. मी मी माझ्यासाठी करते तिखट. चला, हे पहा, भाजी टाकते याच्यामध्ये. आणि आमच्या सासूबाईंची आता झोप झाली, सकाळचा नाश्ता झाला आहे, आंघोळ सगळं सगळं झालं आहे. आता पुन्हा बसलेत, कॉफी मिळते का, पुन्हा <laughs> जे नाश्ता मिळतो का, यासाठी पुन्हा बसलेत बघा. काय करावं काय नाही, आपलं डोकंच चालत नाही, बधीर होतं डोकं, बधीर. चला करते इकडे भाजी. तरी त्यांना आता मी समजावून सांगितलं, तुमची आंघोळ झाली आहे, सकाळी भाजी पोळीचा नाश्ता झाला, नाश्ता झाला आहे, सगळं झालं आहे. हे बघा, आता ही भाजी टाकली आहे. मंद मंद आचेवर ह्याला झाकण ठेवणार आहे. थांबा, मंद आचेवर करणार आहे ही भाजी. हे पहा, झाकण ठेवलं आहे. हे पहा, अशा प्रकारे झणझणीत मिरची केलेली आहे. या सगळेजण खायला. आता बघा वाजलेत पावणे बारा. आता जाते मी विरांशकडे चालले आता. हे सासूबाईंचं ताट हे बघा, ते हे सगळं वाढून झाकून ठेवते. मावशी त्यांना वाढतील. आता झालीच आहे भाजी. सासूबाईंना नाही वाढायचं, तिखट असल्यामुळे नको म्हटलं. मावशींना म्हटलं तुम्ही एक घ्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.